श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असतात. बाळा, उगाच भिवू नकोस, माझ्यापासून दूर पडू नकोस. मी तुझं रक्षण करायला आलो आहे. मी तुझ्या जवळ उभा आहे. अडचणी आयुष्यात नाही तर आपल्या मनात असतात. स्वतःच्या मनावर विजय मिळव तर आपोआप तुला सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल. हे संकट कधीच कंच नसत, त्यांना सामोरे जावंच लागतं. येत्या काही दिवसात तुला मोठा चमत्कार दिसणार आहे. तुझी प्रत्येक चिंता दूर होणार आहे. आज दुर्लक्ष न करता पहा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. ज्यांना स्वामीवर विश्वास आहे त्यांनी हा व्हिडिओ बघा. ज्या भक्तांचा स्वामीवर विश्वास नाही त्यांनी कृपया हा महत्त्वाचा व्हिडिओ बघू नका. देव म्हणतात तू कर्म करत राहा, फळांची अपेक्षा करू नकोस. अरे बाळा, कर्म कर, तुझं कर्तव्य आहे आणि तुझा कर्मायोग्य फल देईन. ही माझी जबाबदारी आहे. माझ्या नावावर प्रेम करण्यास म्हणजे माझ्यावर प्रेम करणे. बाळा, तू जे मागतो आहेस ते सर्व काही तुला मिळेल. घाबरायला मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जर माझं नाव नेहमी तुझ्या मुखात आहे, तू माझ्यावर प्रेम करत आहेस तर तुला वाचवण्याची जबाबदारी माझी आहे. तू जोपर्यंत आहेस तोपर्यंत तुला कुठलीही शक्ती कुठलाही त्रास देऊ शकत नाही, तुझं वाईट करू शकत नाही. विश्वास ठेव, तुझं सर्व काही चांगले होणार आहे. विश्वास असल्यास आपलं हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शुद्ध अथंक असेल आणि मुखा भगवंत नाम असेल तर भगवंताच्या कृपेने आहे आणि आपलं अंतरंग शुद्ध होणार आहे. मनाने शुद्ध श्रद्धा आणि विश्वास असेल तर जीवनात कुठल्याही गोष्टी अशक्य नाही. ती झुंज तू घेता आहेस त्याला आताही मार्ग दाखव. हे तुझं ध्येय आता साध्य होणार आहे. कितीही कठीण आणि कितीही वाईट दिवस असू दे, प्राण गेला तरी चालेल, मी ते पूर्ण करणार.
बाळा, कोणीतरी तुला नाव ठेवलं आहे, कोणीतरी तुला वाईट बोलत आहे, परंतु तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. कोणी नाव ठेवायचे थांबत नाही, कोणी वाईट बोलायचे थांबत नाही. आपण आपलं चांगलं काम करायचं असतं आणि दुसऱ्याकडे दुर्लक्ष करायचं असतं. तुझ्या अंतर आत्मामध्ये मी आहे. मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटं पडू देणार नाही. बाळा, त्यांनी तुझ्या वाईट वेळेस तुझी साथ सोडली ते लोकांकडे जास्त लक्ष देऊ नकोस. पण ज्यांना वाईट वेळेस साथ देऊन तुझी चांगली वेळ आणण्यास मदत केली त्यांचे मोल कधी विसरू नकोस. त्यांचे उपकार कधीच विसरू नकोस. स्वतःचा विचार करणारे लोक फार थोडे काळात प्रगती करतात, परंतु जे सर्वांचा विचार करतात, सांग आपलं मन, त्यांची प्रगती कायम होत राहते. त्यांना जरूर अडचणी असतील, परंतु आता तुझे दिवस आहेत. तू तुझं कर्म कर, सर्व काही शक्य आहे. असं म्हणतात की काळजी करणारे माणसं मिळायला भाग्य लागत, पण असे माणसं आपल्याला मिळाले आहेत हे समजा. त्याहून अधिक जास्त भाग्य लागत. दगडा करून मूर्ती बनवण्यासाठी दगड टाकी घाव सोसावे लागतात, तसे आपल्यातील मानव मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचा घाव सोसावा लागतात. तुझी खरी खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर, तुझ्या देवावर विश्वास असेल तर तू घाबरू नको, चिंता करू नकोस, काळजी करू नकोस. सर्व काही देवावर सोपवून दे. फक्त देवावर विश्वास, सर्व काही अशक्य आहे. कोणाशी साध्यशी परिस्थिती वाईट असेल तर त्या खिल्लीत अजिबात ओढू नकोस, कारण का इतका समर्थशाली आणि बलवान आहे की तो एका सामान्य कोळशात बुडू नकोस. कोणाचीही साध्यशी परिस्थिती त्यांच्याशी मित्रता करू नकोस. प्रेम बघून त्यांच्याशी मित्रता कर. विचारांचे शब्द होतात आणि शब्दावर लक्ष ठेव, कारण ते कृती उतरतात. कृतीवर लक्ष ठेव.
त्या सबब बनतात. लक्षात ठेव, कारण त्या चरित्रात घडत असते. चरित्रावर लक्ष ठेव, कारण त्या आपल्या भविष्यात असतात. म्हणून तुझे विचार तुझं भविष्य घडव आहेत. बाळा, विचार चांगले तर भविष्य चांगले, विचार उत्तम तर भविष्य उत्तम. म्हणून आजपासून विचारात थोडं लक्ष दे. जिथे असमर्थ तिथे भक्त स्वामी समर्थ. कष्ट करा, सुख आपोआप मिळेल. कष्टापासून दूर पडू नकोस, मेहनतीपासून दूर पडू नकोस. जो कष्ट करेल तो मेहनत करेल, तोच भविष्यात सुखी समाधानी राहील. परंतु तू फक्त आता मजा केली, कष्ट केले नाही तर फक्त इतरा वाईट हिसकावना घेत इतरांना बोलणे केले तर तुझं भविष्य अंधारात आहे. लक्षात घे बाळा, विचार चांगले तर भविष्य चांगले. श्री स्वामी समर्थ.